जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी यड्राव फाटा येथे सन सिटी रो हाऊस बंगल्यामध्ये प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी तुलसी विवाह सामुदायिक मंगलाष्टकांच्या गजरात मोठ्या दिमाखात संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री दत्तात्रय राणे यांच्या घरी कार्तिक एकादशीनिमित्त विठ्ठलाच्या मूर्तीला अभंग स्नान, तुळसीमाळा, पुष्पमाळा अर्पण करून दुपारपर्यंत भजन कीर्तन करून उपस्थितांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. संध्याकाळी सात वाजता प्रत्येकाच्या घरासमोर तुळशीला फुले, ऊस, तुळशीच्या माळा, लाईट्सच्या माळा लावून सजवण्यात आलं. प्रत्येकाने आपापल्या घरासमोर तुळशीची यथा यथा सांग पूजा केली. शेवटी मंगलाष्टका श्री दत्तात्रय राणे यांच्या घरातून स्पीकर व माईकच्या माध्यमातून मंगलाष्टका, आरती व पसायदान म्हणण्यात आलं. या आगळ्या वेगळ्या तुळशी विवाहामुळे सर्वांना खूप मजा आली. विवाह झाल्यानंतर सर्वजण एकमेकांच्या घरी प्रसादासाठी जात होते. कार्यक्रम खूप छान झाला. सत्यमुख परिवारातर्फे सनसिटी परिवाराचे खूप खूप अभिनंदन. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.